नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित वाडेकर आणि आज आपण कापूस पिकामधील सुरुवातीच्या पंधरा दिवसामध्ये कोणती कीड अटॅक करते आणि कोणते बुरशीनाशक या कोणता पहिली फवारणी आपण घेतली पाहिजे याच्यावर आपण सविस्तर माहिती घेणार आहे. आपण ज्या कापसामध्ये आज सध्या उभा आहोत हा जवळपास पंधरा दिवसाचा कापूस आहे की यावर कोणत्या प्रकारे किडीचा प्रादुर्भाव होतो. या या पिरियडमध्ये आपल्याला थ्रिप्स, तुडतुडा, पांढरी माशी, मावा या प्रकारच्या जे काही रसशोषक किडी आहे त्यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आपल्याला इथं झालेला दिसतो. त्यासाठी आपण रोगर असेल, कॉन्फिडर असेल किंवा आपण त्याला इमिडाक्लोप्रिड म्हणू, या दोन्हीपैकी कोणत्याही एक कीटकनाशकाची तुम्ही फवारणी करू शकता. जर तुम्ही रोगर जर घेतलं तीस एम एल पंपाला, जर तुम्ही कॉन्फिडर घेतलं तर पंधरा एम एल प्रतिपंपाला असं तुम्हाला फवारणी करायची. त्याच्यासोबत आपल्याला होमीफर्ट घ्यायचा आहे. होमीफर्ट घेतल्यामुळं काय होतं आहे की झाड सध्या लहान राहत आहे, त्यांची मुळांची संख्या वाढलेली नसते. होमीफर्ट जर आपण जर होमीफर्टची फवारणी जर पानाद्वारे जर होमिक ॲसिडची लेवल जर झाडात वाढली तर पांढऱ्या मुळांची संख्या वाढते. पांढऱ्या मुळांची संख्या जर वाढली की अन्नद्रव्याचा अपटेक वाढतं आणि अन्नद्रव्याचे अपटेक जर वाढलं तर झाडाची वाढ मोठ्या प्रमाणात होते, झाडांना फुटवे चांगले पडते, काळोखी चांगल्या प्रमाणात कापूस पिकामध्ये येते. त्यामुळं आपल्याला होमीफर्ट पन्नास एम एल आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यासंग एकोणावीस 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 जे की वॉटर सॉल्युबल खत आहे ते पण आपल्याला पन्नास ग्राम प्रतिपंपाला घ्यायचं आहे आणि ॲडव्हान्स फिल्टर आपल्याला पाच एम एल प्रतिपंपाला घ्यायचं आहे. मी फवारणी पुन्हा एकदा सांगतो, कॉन्फिडर किंवा रोगर या दोन्हीपैकी एक आपल्याला कीटकनाशक घ्यायचं आहे. कॉन्फिडर घेतलं तर पंधरा एम एल प्रतिपंप, रोगर जर घेतलं तर तीस एम एल प्रतिपंप. आपल्याला होमीफर्ट घ्यायचा आहे पन्नास एम एल प्रतिपंप, एकोणावीस एकोणावीस पन्नास ग्राम प्रतिपंप आणि ॲडव्हान्स फिल्टर पाच एम एल प्रतिपंप. ही जर फवारणी केली तर आपल्याला पहिल्या फवारणीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट होती, कापसाची वाढ चांगल्या पद्धतीने होती आणि ग्रोथ पण चांगल्या पद्धतीने होती. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.